महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा आंबेगाव तालुक्यातील गावभेट दौरा सुरू आहे. या दौऱ्यात डॉक्टर अमोल कोल्हे यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे थेट कांदा काढताना शेतात जाऊन संवाद साधला आहे. शेतकऱ्यांचा व्यथा जाणून घेत कांद्याच्या भावासोबत चौकशी केली. यावेळी महिलांनी कांदा उत्पादनात येणारा खर्च आणि हातात येणारं उत्पादन असमाधानकारक असल्याचे सांगितले. यावेळी केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या धोरणांवर शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतला आहे, तो पाहूयात.
सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याची आपण बघत असाल सातत्यानं, म्हणजे जेव्हा चाळीस टक्के निर्यात शुल्क आधी लादलं आणि त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने जपानवरून ट्विट करून कांदा आम्ही खरेदी करणार असं सांगून कांद्याचे भाव पाडले. त्यानंतर कांद्याला जेव्हा पुन्हा भाव चढायला लागले, तीन डिसेंबरला अचानक निर्यातबंदी लादण्यात आली आणि जवळपास चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत गेलेले भाव हे आता अक्षरशः दहा न बारा रुपयापर्यंत खाली आले. म्हणजे किलो मागं तीस रुपयाचं सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि अशा पद्धतीनं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या आशांवर पाणी फिरवण्याचं काम आणि पाप हे मोदी सरकारनं केलेलं आहे. आजही हीच परिस्थिती. एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सर्वसामान्य माझा कांदा उत्पादक शेतकरी आताही कांदा का काढतोय, पण आज त्यांना याची गॅरंटी नाही आहे ना खात्री नाही आहे. म्हणजे माननीय पंतप्रधान छाती ठोकून प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देतात, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का याची गॅरंटी माझ्या देशाचे पंतप्रधान देऊ शकत नाहीत. हे दुर्दैव आहे, हे कृषीप्रधान देशाचं दुर्दैव आहे. अजूनही आमच्या आपल्या देशाला मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यानंतर पूर्णवेळ कृषीमंत्री नसावा हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि त्यामुळे इतर सगळ्या गॅरंट्या ठीक आहेत, पण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी कधी मिळणार हाच सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे.